नमस्कार, पोलीस भरती व सर्व स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वाचे प्रश्न. तर आज आपण पाहणार आहोत चालू घडामोडी आजचे महत्त्वाचे प्रश्न. तर पाहूया प्रश्न पहिला, भारतातील पहिली ए आय चलित सौर उत्पादन लाईन कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे गुजरात. प्रश्न दुसरा, कोणत्या देशात वार्षिक सी ड्रॅगन लष्करी सराव आयोजित केला जात असतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे अमेरिका. प्रश्न तिसरा, भारतातील पहिल्या हायड्रोजन ट्रकची चाचणी कोणी सुरू केली? तर त्याचं योग्य उत्तर आहे टाटा मोटर्स यांनी. प्रश्न चौथा, गव्हर्नमेंट ई मार्केट प्लेसचे सी ई ओ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे अजय भादू. प्रश्न पाचवा, गोविंद घाट ते हेमकुंड साहेबजी रोपवे प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे उत्तराखंड. प्रश्न सहा, मिष्टी योजनेअंतर्गत दोन वर्षात खारफुटीच्या लागवडीमध्ये कोणत्या राज्याने भारतात आघाडी घेतली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे गुजरात. प्रश्न सातवा, महाराष्ट्राचे नवीन निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे दिनेश वाघमारे. प्रश्न आठ, दिल्लीचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे रेखा गुप्ता. प्रश्न नऊ, इस्रायल संरक्षण दलाचे कितवे प्रमुख म्हणून इयाल जमीर यांनी पदभार स्वीकारला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे चोवीसवे. प्रश्न दहा, अलीकडेच कोणाला दोन हजार चोवीसचा ई वाय उद्योजक पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे नितीन कामत. प्रश्न अकरा, भारताने पाणी स्वच्छता आणि स्वच्छता क्षेत्रात सहकार्य वाढवण्यासाठी कोणत्या देशासोबत करार केला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे नेपाळ. प्रश्न बारा, मुख्यमंत्री एकल महिला स्वयंरोजगार योजना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे उत्तराखंड. असेच प्रश्न रोज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.